हो, खरंच सांगते, एवढी खुसखुशीत आणि जिभेवर विरघळणारी naankhataai घरी केली आहे आणि हो, तीही एका इडली पात्रामध्ये. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांना naankhataai खायला खूप आवडते. मग ती जर अगदी झटपट अशी खुसखुशीत बोटावर घेतल्यावर लगेच चुरणारी घरच्या घरी केली तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे. आता हा 1 कप मैदा आहे ना, तो आधीच चाळून घेतला. आता हा बाऊल हातातून निसटला, तोच जर बाऊलमध्ये पडायच्या ऐवजी बाहेर पडला असता तर काय झालं असतं सांगा बघू. तर हा जो मैदा आहे ना, तो मैदा आधी चाळून घेतला आहे आणि त्यानंतर बाऊलमध्ये काढल्यानंतर पुन्हा एकदा हलका व्हावा म्हणून चमच्याच्या साहाय्यानं फिरवून घेतला. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घ्यायची. वेलदोड्याची चव जी आहे ना ती नानकटाईला एकदम मस्त येते बरं का, आणि खरपूस व्हायला पण मदत होते. आणि नानकटाईला छान लालसर असा रंग यावा म्हणून काय करायचं ना, ते पण पुढं जाऊन सांगतेच आहे.
आता 1 कप जेव्हा आपण मैदा
घेतला ना तेव्हा अगदी पोहे खायचा 1 चमचा बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळं रंग छान येतो आणि वाससुद्धा छान येतो. आता त्यानंतर मोठे 2 चमचे आपल्याला इथं बारीक केलेली साखर म्हणजे पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखरेमुळं naankhataai एकदम हलकी होते आणि फुलून फुलून येते, म्हणजे हातावर घेताच असे त्याचे तुकडे पडतात, एवढी छान होते. आता अगदी एक चिमूटभर आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर हाताने सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं.
बेकिंग सोडा घालून घ्यायचा.
एवढा वेळ चोळून चोळून घ्यायचं की नाही की ते हाताला आपल्या हलकं लागलं पाहिजे, म्हणजे कोरडंच पीठ पण ते फेटलं गेलं पाहिजे, अगदी हलकं झालं पाहिजे, सगळे जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 थेंब इसेन्स घालून घ्यायचा आहे.
अगदी
मी vanilla इसेन्स वापरला आहे, तुम्ही कुठलाही तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल ना तो वापरू शकता. नसेल वापरायचा ना तरीही चालेल, कारण आपण वेलदोड्याची पूड वापरली आहे त्यामुळं त्याचीसुद्धा चव आणि वास छान येतो. आता पुन्हा एकदा हे पीठ हलकं होईतोपर्यंत फेटून घेऊयात. आता यामध्ये आपण कुठेही दूध किंवा पाणी याचा अजिबात वापर करणार नाही आहे आणि naankhataai मात्र अगदी खुसखुशीत होईल. तर इथं मी त्यासाठी काय केलं तर रवाळ घरचं साजूक तूप 1 वाटीभर घेतलं आणि वाटीभर तूप या मैद्यामध्ये घालून घ्यायचं. अगदी व्यवस्थित तूप सगळीकडे लागेतोपर्यंत आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. हां, हे तूप तुम्ही पातळ करून घेतलं ना तरीही चालेल, पण मग तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ नये किंवा चुकू नये म्हणून मग फक्त काय करायचं तर अंदाज घेत घेत तूप घालत राहायचं. आता हे पीठ सगळं कालवून घ्यायचं आणि हातानेच पुन्हा एकदा मळून घ्यायचं. पण मळताना एक काळजी घ्यायची की आपल्या हाताला म्हणजे सगळ्या हाताच्या बोटांना ते पीठ चिकटलं पाहिजे आणि त्याची गोळी तयार झाली पाहिजे. इथंपर्यंत त्यात आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आता काय चमचा बाजूला ठेवून दिला, बाऊलमधलं पीठ सरळ ताटात काढून घेतलं, म्हणजे पसरट भांड्यात काढून घेतलं आणि हाताने छान एकसारखं कणकेच्या गोळ्यासारखं मळून घेणार आहे किंवा हाताला तेलकटपणा जाणवत नाही तोपर्यंत छान मळून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला इथं एक ट्रिक सांगते की हे पीठ जोपर्यंत आपल्या हाताला मऊसूत लागत नाही
मळणं हीच प्रक्रिया याच्यामध्ये खूप महत्त्वाची आहे. जितका वेळ तुमचं पीठ फेटलं जाईल, मळलं जाईल, तेवढी आपली naankhataai कुरकुरीत आणि खुसखुशीत होते.
सगळे
सगळे जिन्नस अगदी एकजीव होतात. तळातलं पीठ वरती काढून घ्यायचं आणि वरचं पीठ खाली गेलं पाहिजे. मग काय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुन्हा थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवलं, कारण अजून हाताला पीठ कोरडं कोरडं वाटत होतं. खरं तर एक वाटीभर पीठ तूप बास होतं या पिठाला, पण तरी पण जर का तुम्हाला आणखीन कोरडं वाटलं ना तर आता तुम्ही या स्टेपला बघा, हाताला लागेतोपर्यंत म्हणजे बोटं अशी लडबडली पाहिजेत एवढं आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. आता हाताला लागतं ना तर याचा गोळा करून घेतला. आता बघा गोळा किती छान तयार झाला. आता आपलं निम्मं काम झालं. आता हा गोळा जो आहे ना ह्याच्या पेढ्याच्या आकाराच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या. हो, पण आपल्याला हे इडली पात्रात करायचं आहे ना, मग आधी इडली पात्र जे आहे ना ते तयार ठेवा. मग याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या करायच्या आणि त्या इडली पात्रामध्ये ठेवून द्यायच्या. आकार तुम्हाला हवा तो द्या, जाडीसुद्धा तुमच्या अंदाजाने तुम्ही ठेवू शकता, पण खूप जाड नको आणि खूप पातळ नको. खूप जाड जर झालं ना तर तळामध्ये आपलं फार तर चौकोनी किंवा गोल दोन्हीपैकी एक आकार द्या आणि असे हे सगळे छोटे छोटे गोळे करून तयार करून घ्या.
नानकटाईचं पीठ आहे ना ते करपतं, म्हणून फार जाड नाही, फार पातळ नाही.
तोपर्यंत मी काय केलं माहिती आहे का, एका बाजूला मोठं मीठ एक वाटीभर घेतलं आणि मोठं मीठ आपलं इडली पात्र जे असतं ना त्याच्या तळात घालून इडली पात्र 10 मिनटासाठी प्रीहीट करायला ठेवून दिलं. पुढं जाऊन तुम्हाला ती स्टेप पण मी दाखवतेच, पण आधीच तुम्हाला सांगितलं की तयारी करायसाठी तुम्हाला हे सोपं जावं. तर आता असे हे गोळे करून घ्यायचे आणि हो, यातली वाफ निघावी किंवा आपली naankhataai आतून कच्ची राहू नये, सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजली जावी म्हणून काय करायचं सांगते, चला. आणि हो, तुम्हाला जर का मैदा नको असेल तर याऐवजी तुम्ही कणिक, नाचणीचं पीठ किंवा अगदी बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. म्हणजे कुठलंही पीठ वापरून बाकीचे पदार्थ तेच ठेवायचे आणि मस्त अशी naankhataai तयार करायची. आता एवढ्या पिठामध्ये 16 naankhataai अगदी व्यवस्थित झाल्यात. इडली पात्रामध्ये अशी नानकटाईचा आकार देऊन घेतला की एक काटे चमचा घ्यायचा आणि काटे चमच्याने होल पाडून घ्यायचे. होल पाडल्यानंतर पुन्हा एकदा आडवा करायचा काटे चमचा, म्हणजे मग त्या रेषा ज्या आहेत ना ते डिझाईनसारख्या पण दिसतात, छान दिसतात आणि आपल्या ह्याची वाफ व्यवस्थित, नानकटाईची वाफ व्यवस्थित निघते आणि मग ती खाली करपायची शक्यता राहत नाही किंवा आतमध्ये कच्चीही राहत नाही.
आणि हो, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाची टीप की जर का तुम्हाला गोड व्यवस्थित लागत असेल, म्हणजे naankhatae गोड आवडत असेल ना, तर तुम्ही साखरेचं प्रमाण अजून वाढवू शकता. साखरेमुळं रंग छान येतो. तर आता हे जे ॲल्युमिनियमचं इडली पात्र आहे ना, त्या इडली पात्रामध्ये असं तळामध्ये खडे मीठ घालून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे हे मीठ आपलं वाया जात नाही. पुन्हा हे मीठ तुम्ही स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकता. थोडक्यात काय तर हे मीठ जे आहे ते फक्त भाजलं जातं, बाकी काही त्याच्यावर प्रक्रिया होत नाही, त्यामुळं ते पुन्हा आपल्याला वापरता येतं. तर 10 मिनिटानंतर इडली पात्र जे आहे ते प्रीहीट झालं. आता याच्यामध्ये हे जे इडलीची भांडी आहेत ना, ती आपण naankhatae घालून ठेवून देऊयात. आणि बरोबर घड्याळ लावून 20 मिनिटं, 20 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचं. अजिबात याच्याकडं बघायचं नाही, झाकण काढायचं नाही. जर का तुम्ही झाकण काढलं, चेक करायला गेलात तर काय होतं, तर त्याची गरम हवा जी आहे ना ती निघून जाते, बाहेरची गार हवा आतमध्ये जातो आणि मग आपली naankhatae जी आहे ना ती फसण्याची शक्यता असते. म्हणून मग 20 मिनिटं तर अजिबात काही करायचं नाही, अगदी घट्ट झाकण लावायचं आणि मंद आचेवरती ठेवून द्यायचं. आता बरोबर 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली naankhatae कशी झाली. आता काय करायचं तर त्याचं झाकण काढायचं आणि गार करत ठेवायची. गार झाल्यानंतर अशी ही काढून घ्या. चहासोबत खायला मस्त अशी कटाई तयार.